जा दिले मन तुला, तुला द्यावे मन असे काही कारण नव्हते. एवढेच म्हणू आता तुझ्या नशिबात होते. पडे त्याच्या हाती दिवा, पडे त्याच्या हाती दिवा ज्याला दिसतच नाही. दिले दान पुन्हा घेणे माझ्या स्वभावात नाही. जा दिले मन तुला. आंधळ्या माणसाच्या हातात दिवा पडल्यावर दुसरं काय होणार? दिवा हाती असूनही तो चाचपडेल, धडपडेल आणि शेवटी दिव्याचं जळणं विझणं व्यर्थच. अनेकदा आपण सर्वजण चुकीच्या माणसाच्या हाती पडतो, चुकीच्या माणसावर प्रेम करतो आणि आपलं जे दिव्य व्हायचं असतं ते राहतं बाजूला आणि आपल्या आयुष्याचं मातेरं होऊन जातं. चुकीचा जोडीदार मिळाला ना, म्हणजे प्रियकर, प्रेयसी, नवरा बायको किंवा मित्रमैत्रिणी, अगदी कुणीही असो, तर आयुष्याची राख राख होऊन जाते. मग ती व्यक्ती आपल्याला छळते, रडवते, त्रास देते, जीवन नको नकोसं करून टाकते. प्रेमासाठी आपण नातं घट्ट धरून बसतो, पण आपला जोडीदार आपल्याला समजून घेत नाही, आपल्यासाठी झुकती बाजू घेत नाही, नातं टिकवण्यासाठी तो प्रयत्न करत नाही. आणि अशा गोष्टी घडत गेल्या की एक दिवस तो निघून जातो, सोडून जातो. इनफॅक्ट ती जेव्हा छळते, रडवते, त्रास देते ना, तेव्हाच ती व्यक्ती सोडून गेलेली असते. मग ते एकटेपण, अँझायटी, डिप्रेशन आणि शेवटी आत्महत्येचा विचार. अशावेळी माणसानं काय करावं? अशावेळी माणसानं स्वतःकडे वळावं. परमहंस रामकृष्ण यांचे प्रिय शिष्य स्वामी विवेकानंद म्हणतात, आपल्या कार्याचा इतरांवर आणि इतरांच्या कार्याचा आपल्यावर प्रभाव पडणे शक्य आहे. एक गोष्ट कदाचित आपणा सर्वांच्या दृष्टीस आली असेल की एखादा मनुष्य वाईट कर्म आचरू लागला की तो क्रमशः अधिक अधिक बिघडत जातो आणि त्याने सत्कार्य करण्यास सुरुवात केली तर तो दिवसेंदिवस अधिक अधिक सुधारत जातो. मग त्याची सत्कर्माकडेच प्रवृत्ती वळू लागते. थोडक्यात स्वामींचं म्हणणं खोलात जाऊन पाहिलं, जेव्हा सकारात्मक कर्म आपण आचरणात आणू लागलो की आपल्याकडे या विश्वातले सकारात्मक स्पंदने, कंपने आपल्यासोबत जोडली जातात आणि नकारात्मक कर्म आपण करू लागलो की स्वाभाविकच नकारात्मक स्पंदने, कंपने आपल्याशी जोडले जातात. म्हणूनच अशा नकारात्मक वाईट लोकांना आपण दूर केलं पाहिजे. व्यक्तीची पारख करून चांगल्या माणसांना आपण आयुष्यात आणलं पाहिजे. म्हणजे तेवढा विवेक आपल्यातही असायलाच हवा. काही पॉईंट्स आहेत ज्यात आपण जाणून घेऊयात की ह्या नकारात्मक व्यक्ती कशा असतात.
आणि त्यांना आपल्या आयुष्यातून कसं दूर केलं पाहिजे, त्यांच्या मोहातून आपण कसं बाहेर पडलं पाहिजे. पॉईंट नंबर एक, प्रेमाचे तीन तळ. माझ्या मते जोडीदाराचे तीन तळ असतात. तीन प्रकारचे जोडीदार असतात. पहिल्या श्रेणीत दोन प्रेमी, दोन व्यक्ती एकत्र येतात आणि खालच्या स्तराला जातात, जसे की सेक्सबद्दल विकृती, लस्ट, चुकीच्या गोष्टींची मजा आणि मग हिंसा वगैरे. अनेकदा आपण असे जोडपे बघतो की ते एकमेकांसाठी पूरक असतात. खोटं बोलण्यात दोघेही पटाईत असतात. नीच काम करण्यात दोघांची एकमेकाला साथ असते. अशा जोडप्यांचं एकमेकांवर तसं प्रेम असतंच, पण असं प्रेम काय कामाचं ज्यात दोघेही एकमेकांना अजून अजून अंधारात ढकलत आहेत. दुसऱ्या श्रेणीतले कपल्स हे मध्यम प्रेमी असतात. एकमेकांसोबत साधारण सुखानं जीवन जगतात. कधी तक्रार, कधी प्रेम, कधी खुशी, कधी गम. एकमेकांच्या बऱ्याच गोष्टी त्यांना पटतात तर काही पटत नाहीत. समाजात ते सुखी असल्याचं दाखवितात, पण आतून ऊन सावळीचा खेळ चाललेला असतो. यामुळे ते धड प्रेमात आखंड बुडू शकत नाहीत आणि प्रेमाच्या लालित्याचा परमोच्च आनंदही घेऊ शकत नाहीत. त्यामुळे एकमेकांवर बराच संशय असतो आणि प्रेमाबद्दल बरेच भ्रम असतात. त्याचं मोठं कारण म्हणजे हेच कभी खुशी कभी गम अशी वृत्ती. साधारण सुखी दुखी जीवन घालवतात. मात्र हे जोडपे पहिल्या जोडप्यापेक्षा बरे म्हणावेत. आणि तिसऱ्या श्रेणीत येतात ते जोडपे, जसे की शिव पार्वती, संत कबीर आणि त्यांची पत्नी लोई आणि रामकृष्ण परमहंस व मा शारदा. अजून कितीतरी जोडपे असतील ज्यांनी आपलं जीवन एकमेकांना साथ देऊन उच्चतम शिखरावर नेलं आहे. म्हणून नक्कीच आपण ह्या तिसऱ्या श्रेणीतल्या कपल्ससारखं होण्याचा प्रयत्न करावा. भांडण, तंटा, संशय, व्यभिचार, सेक्स आणि एकमेकांना छळणे यातून थोडं वर उठलं पाहिजे. अनेक जन्म आपण हेच तर करत आलोय. पण तुम्ही वर उठत असाल आणि तुमचा पार्टनर तुम्हाला खाली खेचत असेल तर त्याला तिथेच स्टॉप देणं गरजेचं आहे. एकतर त्याला वरच्या लेवलवर आणण्याचा प्रयत्न करा अथवा त्याला निरोप द्या. पॉईंट नंबर दोन, प्रयत्न आणि स्वीकार. आपण ज्याच्यावर एवढं प्रेम केलंय त्याला सोडणं सहजासहजी इतकं सोपं नाहीये. म्हणून नातं टिकवण्यासाठी, त्याला सुधारण्यासाठी एकदा पुढाकार घेऊन शांत बसून जोडीदाराला विचारावं की तुला काय हवंय, मी कसा वागू म्हणजे तुला बरं वाटेल. जर तो सांगायला तयार असेल तर उत्तम आहे, नसेल तर तुम्ही जेव्हापासून सोबत आलात तेव्हापासूनचा भूतकाळ आठवा. त्याने काय काय तक्रारी केल्या होत्या हे लक्षात घ्या आणि त्या गोष्टी करून बघा त्याला ज्या आवडतात. पण त्याला काहीही आवडेल म्हणून आपण काहीही करणं हे चुकीचं आहे.
तुम्ही तुमचा मार्ग शुद्ध बुद्ध ठेवायलाच हवा. तुम्ही तुमची स्पंदने, कंपने नेहमी सकारात्मक ठेवायला हवीत. याचा एक फायदा होऊ शकतो की तो व्यक्ती तुमच्या संगतीने कदाचित परिवर्तित होऊ शकतो. खरं तर कठीण आहे की ती व्यक्ती तुमच्या चांगुलपणाचं स्वागत करेल. तुम्ही योग्य आहात तुमच्यासाठी, तो योग्य आहे त्याच्यासाठी. शेवटी चोरासाठी अमावस्येची रात्र पवित्र, शुभ आणि धार्मिक असते, नाही का? पण प्रयत्न करून बघा आणि प्रयत्न फसला तर स्वीकार करा आणि स्वतःकडे वळा. काही गोष्टी जाऊ देण्यातच फायदा असतो. पॉईंट नंबर तीन, विवेक आणि प्रेम. अहंकार नेहमी म्हणतो, तू माझ्यासाठी काय केलंस? प्रेम नेहमी विचारतं, सांग मी तुझ्यासाठी काय करू? आणि नेमकं चुकतं ते इथंच. आपण त्या व्यक्तीसाठी बरंच काही करतो, जे त्याला आवडतं तसं आपण वागू लागतो आणि स्वतःचं अस्तित्व तशा हिणकस, कमी दर्जाच्या माणसाच्या हाती देतो. मग अशी माणसं आपल्याला सतत ब्लेम करतात, नावं ठेवतात, अपमानित करतात. पण त्याच्यासाठी आपण स्वतःला बदलतो. तेव्हा स्वतःला बदलू नका. बदल जर चांगला घडत असेल तर माणसानं स्वतःला बदलायला हवं. पण चांगला माणूस तुम्हाला ब्लेम करणार नाही, अपमान करणार नाही. स्वतःची रिस्पेक्ट करायला शिका, स्वतःचा सन्मान करा. जेव्हा पुढील व्यक्ती आपला अनादर करायला लागला की त्याला आपल्या आयुष्यातून काढून टाकण्याची वेळ आली आहे हे समजून घ्यावं. विवेकाने स्वतःची समजूत घालून प्रेम आणि नुकसान यातला फरक जाणून घ्यावा. पॉईंट नंबर चार, प्रेम आणि हिंसा. साहजिक आहे, आपण एवढं प्रेम एखाद्यावर केल्यावर त्याला आपण आपल्या आयुष्याचा ताबा देतो. योग्य व्यक्तीच्या हातात आपल्या आयुष्याचा ताबा असेल तर ती एक मोठीच गोष्ट आहे. पण योग्य व्यक्ती तुमच्या आयुष्याचा कधीच ताबा घेणार नाही. म्हणून अयोग्य व्यक्तीच्या हातात आपल्या आयुष्याचा ताबा गेला की मग काय बोलावं? मग तुमचं आयुष्य तो कंट्रोल करतो. खरं तर प्रेम म्हणजे एकमेकांचं आयुष्य कंट्रोल करणं नव्हे, एकमेकांना केवळ शारीरिक, मानसिक सुख देणं नव्हे. प्रेम म्हणजे एकमेकांचा आधार घेऊन उच्च मार्गावर जाणे आहे. माणूस एखाद्यावर जेवढं प्रेम करू शकतो त्यापेक्षा जास्त त्याचाच द्वेषही करू शकतो. कारण आपल्या प्रेमात तरंग आहेत, लाटांनी बसणारे हेलकावे आहेत, मनाच्या हजार हजार दशा आहेत आणि म्हणून आपलं प्रेम हे विकृत आहे. मनाला न पटणारी गोष्ट घडली की काही लोक आपल्या जोडीदाराला गलिच्छ भाषेत शिव्यांची लाखोली देतात आणि केव्हा केव्हा मारतात सुद्धा. कुणी आपल्या अंगावर हात उचलावा किंवा घाण शिव्या द्याव्यात एवढा आपण आपल्या आयुष्यात त्याला प्रवेश द्यावाच का? आणि गोष्टी एवढ्या पुढे जातात की काही वेळा तेच लोक हत्यासुद्धा करायला मागे पुढे पाहत नाहीत. म्हणून प्रेमाला हिंसेचं वळण मिळत असेल तर त्याच क्षणी त्याच्यापासून निरोप घ्यायला हवा.
पॉईंट नंबर पाच, फोटो फ्रेम्स. आता असा प्रश्न पडेल की असा निरोप देणं शक्य आहे का? असा एखादा क्षण असतो, त्या क्षणात त्या व्यक्तीने तुमच्यासाठी काहीतरी केलेलं असतं. उदाहरणार्थ काळजी घेणं, वेळ देणं, तुमच्या बोलण्याला महत्त्व देणं, तुमच्या प्रत्येक गोष्टींची किंमत करणं वगैरे वगैरे काहीही असू शकतं. त्याच्या संगतीत तुम्ही सुरक्षित आहात, तुमच्यावर प्रेम केलं जात आहे ह्याची तुम्हाला जाणीव होते. मग त्या क्षणाची प्रेम म्हणजे चित्र तुमच्या हृदयात उमटलं जातं आणि फोटो हा क्षण कैद करतो, जीवन नाही. जीवन परिवर्तनशील आहे. मग कालपर्यंत प्रेम करणारा व्यक्ती अचानक असा का वागू लागला आहे ह्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. मग मागे उरतं ते झुरणं, रडणं, तडफडणं वगैरे वगैरे. ह्या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी सर्वात पहिले आपण आपल्या मनात निर्माण केलेल्या त्या फोटो फ्रेम्स तोडून टाकायला हव्यात आणि पुढचा व्यक्ती बदलला आहे हे ॲक्सेप्ट करायला हवं. अशा चुकीच्या माणसाच्या हातून बाहेर पडण्यासाठी एक म्हणजे ध्यान आणि दुसरं म्हणजे कलाकौशल्य. हे जीवन फार मुश्किलीने मिळालं आहे, तेव्हा अशा तशा लोकांच्या पाठीमागे वेळ वाया घालवू नये. तुम्ही स्वतःचं दिव्य करायला ह्या पृथ्वीवर आला होतात, म्हणून वाईट लोकांच्या संगतीत राहून आपला मार्ग पथभ्रष्ट करू नये. वेळीच अशा लोकांना आयुष्यातून काढून टाका ज्यांना आपली किंमत नाही, रिस्पेक्ट नाही. अशा लोकांकडे प्रेमाची भीक मागत बसू नका. स्वतःच्या कलाकौशल्यावर काम करा, ध्यान करा, मनात येणाऱ्या प्रत्येक विचाराकडे पहा, साक्षी बना. परमात्मा तुमच्यासाठी नक्कीच योग्य व्यक्ती पाठवेल, म्हणून त्यासाठी त्या योग्यतेचं बनायला हवं. बाकी बरंच बोलायचं होतं, पण व्हिडिओ फारच लांब झाला असता. पुढील व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूयातच. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंटमध्ये तुमची मतं सांगा. बाकी तुम्हाला खूप खूप प्रेम. धन्यवाद.